घेऱ्याला तोडण्यासाठी हे गुणरत्न सदावरते शपथ घेऊन की किडिक आणि जरंग्या तुला सांगून चाललो लवकरच ग्राट आपली सराटीत सराटेत कारण अंतरवणी सराटी कारण अंतरवाणी सराटी जरंग्या तुझी नाही बापाची नाही तुझ्या जरंग्या तू तर की नाही काय म्हणतात सासूरवाडी वासियस सासूरवाडी वासीयसीयसुरवाडीतला वासी वासी आश्रित म्हणणार नाही मी कारण सासूरवास तू म्हणजे हे एक, एक परंपरा मात्र जरंग्याने चांगली केली एक परंपरा चांगली केली समानतेची मुली नांदायला पाठवतात हा नांदायला सासरवाडीत आला जरंग्या <laughs> नांदायला सासरवाडीत आला हे मात्र कौतुकास्पद अरे जरंग्या